Headlines brought to you by Suhana मसाले. आता प्रत्येक जण म्हणेल मजा आ गया.
बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर bachchu kadu यांची प्रतिक्रिया आली आहे. ज्या घराण्यानं पक्ष उभारला त्यांच्या घरी दुःख होणारच, त्यांच्या वेदना सहन कराव्या लागणारच असं bachchu kadu यांनी म्हटलंय. ही वेळ का आली याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी करावं असा सल्लाही बच्चू कडूंनी दिला. धनुष्यबाणाचं चिन्ह शिंदेंकडे गेलं, त्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना आपलं कर्तव्य सिद्ध करावं लागेल असं देखील bachchu kadu म्हणाले.
आपल्यासोबत आमदार bachchu kadu, आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ, आज निकाल लागणार होता आणि अखेर लागला. शिंदे साहेबांची Shiv Sena असा निकाल दिला आणि आमदारांचा पण निकाल शिंदे साहेबांचा.
नाही तर मला वाटते साठ का छप्पन आमदारापैकी चाळीस आमदार शिंदे साहेबाकडे आहे. चाळीस आमदार आहे म्हणजे त्या भागातले त्यांच्याजवळ सैनिक पण आहे एकंदरीत. आणि हा तर साधी गोष्ट आहे का छप्पनपैकी जर चाळीस आमदार शिंदे साहेबाकडे आहे तर Shiv Sena तिकडे आहे हे स्पष्ट आहे. त्यांना मला वाटतं याच्यात काही नवीन काही नाही आहे.
सगळं महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं आणि अनेक आरोपही झालं उबाठा गटाकडून की हे सगळं मॅनेज आहे निकाल.
निकाल मॅनेज कसा आहे आखरी मॅनेज आहे तर कोर्ट आहे, न्यायालयीन प्रति आपल्या इकडे प्रक्रिया आहे सगळी. न्यायालयामध्ये अधिक त्यांना वाव आहेच. हा निकाल जर खोटा असेल तर सर्वोच्च न्यायालयात जाता येतं आणि न्यायालयावर आपण जर आक्षेप घ्यायला लागलो तर मग कठीण आहे.
उद्धव ठाकरेंना खूप मोठा धक्का मानला जातो.
बरोबर आहे, थोडं दुःख आहेच नाही म्हटलं तरी, कारण ज्यांच्या घराण्यानं ही Shiv Sena उभी केली त्यांच्या घरी तेवढं दुःख तर राहणारच आहे. त्या वेदना त्यांना सहन करावं लागेल आणि मग ही वेळ का आली याचंही आत्मपरीक्षण करावं लागेल.
कुठं चुकले उद्धव ठाकरे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं चूक काढण्या एवढा मी तर काही मोठा नाही आहे. प्रत्येकानं आपापली चूक आपापली शोधली पाहिजे. आता मला ते चूक वाटत असेल, त्यांना ते बरोबर वाटत असेल, हे तर काही म्हणजे मी काही त्याच्यातला तज्ज्ञ पण नाही. पण मला असं वाटतं काही ना काही एवढी मोठी गडबड मोठी झाली असेल तर काही ना काही तर चुका झाल्याच असेल, ते एका शिकून झाल्या असेल असं नाही आहे.
होते आमदार bachchu kadu, ज्यांनी आजच्या निकालावर सविस्तर प्रतिक्रिया एबीपी माझाला दिली. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.